पुढची बातमी पाहूया. पनवेलमध्ये रिसॉर्ट, फार्म हाऊस पर्यटकांनी फुललेले आहे, कारण इथे आता हाऊसफुल झालेलं आहे सर्व बुकिंग. न्यू इयर सेलिब्रेशनसाठी पर्यटकांची पनवेलला पसंती मिळत असताना दिसत आहे. स्थानिक व्यावसायिकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. न्यू इयर सेलिब्रेशनसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही पनवेलमधील हॉटेल, फार्म हाऊसेस, रिसॉर्ट पर्यटकांनी ओसंडून वाहत आहेत. पनवेल तालुक्यामध्ये माथेरानच्या डोंगराच्या पायथ्याशी नेरेवाझे, धोदाणी आणि गोडेश्वर, वाकडी इत्यादी गावांसह विविध ठिकाणी अनेक रिसॉर्ट्स आणि फार्म हाऊसेस आहेत. दरवर्षी या ठिकाणी न्यू इयर पार्टी एन्जॉय करण्यासाठी मुंबई, पुण्यासह विविध ठिकाणाहून पर्यटक येत असतात. त्यामुळे सर्व फार्म हाऊसेस आता पर्यटकांनी फुल झालेले आहेत. त्यामुळे येथील हॉटेल व्यावसायिकांमध्ये तसेच स्थानिकांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
चांगलं रम्य असं वातावरण असल्यामुळे बरेच पर्यटक येतात आणि परत इथे इथनं पुढे गेला धोदाणी साईड हे ते म्हणजे भरपूरच रिसॉर्ट इथे जवळ शेकडो रिसॉर्ट असे आहेत, त्याच्यामुळे लोक बरेच आकर्षित होतात. आणि बाकी तर 31sta तर एकदमच जबरदस्त आपण आयोजन सगळीकडेच आहे. आता पण आम्ही पण स्वतः एक चांगलं असं आयोजन ठेवलेलं आहे. त्याच्यात आम्ही DJ party असं कंप्लीट ग्रुपनी हे देणार आहोत आणि व्यवस्थित असं जेवण आणि स्वादिष्ट असं एकदम, आणि बरेच याच्यात लोक म्हणजे आकर्षित आहेत आणि नेहमी असा जनरल चालूच असतात. त्याच्यामुळे एक पनवेल हा पर्यटकचा एक चांगलाच हबच झालेला आहे. त्याच्यामुळे कसं आहे, एक गव्हर्नमेंटने पण थोडंसं आम्हाला त्याच्यात सपोर्ट करावा असं आमची मागणी आहे.
पनवेलमधील आगरी कोळी संस्कृतीचं जेवण ही खाद्य संस्कृती आहे. येथील स्पेशल गावरान खाद्यपदार्थ खाण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून खवय्ये येत असतात. न्यू इयरचे सेलिब्रेशन करण्यासाठी पनवेल तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील सर्व ढाबे फुल झाले आहेत. न्यू इयर सेलिब्रेशन करताना येथील आगरी कोळी पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी खवय्ये इथं पसंती देत आहेत. त्यामुळे स्थानिकांनाही इथं चांगला रोजगार उपलब्ध झालाय.
संस्कृती आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. इथले स्पेशली आगरी कोळी जेवण कसं वाटतं?
हा, आगरी कोळी जेवण खूपच छान होतं आणि एकदम चविष्ट. आम्ही त्याचा पुरेपूर आनंद घेतला त्या जेवणाचा आणि खूप मजा केली. मी नेहमी या रस्त्याने महामार्गाने प्रवास करताना आमचा इकडे लक्ष जायचा, तर म्हटलं एकदा न्यू इयरचं आता सेलिब्रेशन आहेच तर एकदा जाऊन बघू कसं आहे ते. पण एकदम छानच वाटलं आम्हाला इकडे येऊन, सगळ्यांनी आम्ही एन्जॉय केलं.
आम्ही न्यू इयर सेलिब्रेशन करायला स्पेशली इथे आलो आहोत. तर पनवेल याच्या पनवेलमध्ये मोस्ट ऑफ आगरी कोळी पद्धतीने जे जेवण मिळतं, जी ऑथेंटिक टेस्ट इथे मिळते ती खूप सुंदर असते. त्यासाठी आम्ही स्पेशल इथे आलेलो आहोत. आज आम्ही चिकन पकोडा, बोंबील फ्राय आणि म्हाकल तवा फ्राय याचं टेस्ट घेतली. अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी बनवलं होतं. खूप आवडलं आम्हाला.
आज न्यू इयर सेलिब्रेट होतोय, तुम्ही आगरी कोळी पद्धतीच्या जेवणावर ताव मारलाय, कसं वाटतंय?
खूप भारी वाटते, खूप सुंदर आहे जेवण, टेस्ट मस्त आहे.
मुंबईपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या पनवेलच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटण्यासाठी रिसॉर्ट फार्म हाऊसकडे पर्यटकांचा ओढा दिवसेंदिवस वाढतो आहे. त्यातच ख्रिसमस नाताळच्या सुट्टीपासून ते आता न्यू इयर सेलिब्रेशन करण्यासाठी पनवेलच्या रिसॉर्ट आणि फार्म हाऊसेसवर मोठ्या संख्येनं पर्यटक आल्यानं आयोजकांकडून विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम तसेच मेजवान्यांची पर्वणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामुळे पर्यटक देखील आनंद लुटताना दिसत आहेत.
इथे आमचं 2-3 महिन्यांनी एकदा तरी आमचं इथे भेट असतेच. आम्ही शक्यतो जास्त आगरी किंवा मालवणी हे दोन्ही आम्ही म्हणजे फिश वगैरे खातो. जास्त करून आम्ही म्हणजे माकल्या वगैरे किंवा मच्छी फ्राय वगैरे आमचं जास्त म्हणजे आवडीचे पदार्थ आहेत. हे खूप छान आहे हॉटेल, जय मल्हार म्हणून एक हॉटेल आहे. ते आमचं नेहमी 2-3 महिन्यात आम्ही एकदा इथे येतोच. आम्हाला खूप आवडते इकडचे पदार्थ, छान आहेत.
या संपूर्ण घडामोडीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर यांनी. पाहुयात.
सर्वत्र न्यू इयर सेलिब्रेशनची लगबग सुरू झालेली आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी तर नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी सारेच जण आतुर झालेले आहेत. पनवेल तालुक्यात अनेक हॉटेल, रिसॉर्ट, फार्म हाऊस पर्यटकांनी हाऊसफुल झालेले आहेत. या ठिकाणी या पर्यटनाचा आस्वाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पनवेल तालुक्यामध्ये निसर्गाच्या सानिध्यात अनेक हॉटेल, रेस्टॉरंट तसंच रिसॉर्ट आणि फार्म हाऊस या ठिकाणी आहेत. त्यामुळे पर्यटक मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. त्यामुळे निश्चितच हे सर्व फार्म हाऊसेस पर्यटकांनी हाऊसफुल झालेले आहेत. त्यामुळे हॉटेल व्यावसायिकांसह सर्व स्थानिकांना रोजगार मिळाल्यामुळे एक आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. साहिल रेळेकर, Jai Maharashtra News, पनवेल.